हाय बहिणीनो, भावांनो, शुभ सकाळ. कशा आहेत तुम्ही? बरे आहेत का? रात्री खूप पाऊस झाला बघा. काल सहा वाजल्यापासून पाऊस आला बघा. इकडं रनिंगला आली बघा, बघू शकता तुम्ही आमच्या रोडच्या रोडनं आली बघा इकडं रनिंगला. बघू शकता तुम्ही किती शेत आहे इकडं, हिरवं रान हे ते ऊसाचं पपयाचं रान आहे बघा इकडं, बघू शकतात. पोरानं गादी बाहेर टाकली होती बघा, त्याच्यामुळं मग ते काय रग टाकलेली आहे गादी आहे ह्याच्यावर पलंगावर, त्याच्यामुळं मग लईच पाठ दुखायला लागली, हातपाय हे ते. आणि मला दोन तीन दिवस तापन, सर्दी, खोकला त्या पावसामुळं सरपणाला गेलती मी बहिणीनं भावानं, तर माझं लईच दुखू लागलं बघा. हातपाय, सर्दी, खोकला वगैरे, ताप हे सगळे आजारी होती लई मी पाच सहा दिवस. आणि शिरसाड्याला गेलती पण तरी पण टाटून गेलती बघा बहिणीनं भावांनो, त्याच्यामुळं लईच दुखू लागलं माझं. आणि त्याच्यामुळं हिडो टाकण्यात आला नाही बघा माझा, त्याच्यामुळं हिडो टाकण्यात आला नाही बघा माझा. आता मी रील काढायचं सोडून दिलं बघा बहिणीनं भावांनो, थरथर व्हायला लागलं म्हणून मला, त्याच्यामुळं शॉर्ट हिडो सोडायचं आता मला. आता माझी रील येणार नाही बघा तुम्हाला इथून समोर. दोन चार दिवस झाले बघा रील सोडली नाही मी शॉर्ट. आता मी माझा लॉंग व्हिडिओ तुम्हाला येणार बघा, लॉंग व्हिडिओचे येणार तुम्हाला, शॉर्ट व्हिडिओ सोडून दिलं बघा मी. कमजोर झाली बघा लई मी आता, तब्येत खराब झाली माझी, त्याच्यामुळं काढाय नाही बघा मी. बहिणीनं भावांनो मित्रांनो बघा इकडं किती फ्रेश वातावरण वाटते बघा. इकडं पप्पायाचं रान आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा पप्पायाचं रान आहे इकडं. बाया इकडं नाही का चारला साडेचारलाच येते बघा रनिंगला, पण मला नाही का झोपीतूनच उठू वाटत नाही बहिणीनो भावांनो. त्याच्यामुळं मी म्हणलं चला म्हणलं काही बहिणीनो भावांना मला आज पाच दिवस व्हिडिओ टाकला नाही, आज चौथा दिवस आहे बघा व्हिडिओ टाकला नाही, त्याच्यामुळं मला कालच टाकायचा होता, पण गावामध्ये लग्नाचा कार्यक्रम होता, ते पोरानं फोन नेलता बघा, त्याचंच बघते बघा. त्याच्यामुळं आज इकडं आली बघा फ्रेश, काही नवीन दाखवा म्हटलं तुम्हाला. घरचं दररोज तेच ते दाखवून बहिणीनो भावांनो बोर झाले असं म्हटलं जरा इकडं फ्रेश पटांगणला जावं म्हटलं, व्हिडिओ काढावा आपला.
त्याच्यामुळं इकडं आले बघा रनिंगला, बघू शकतात. आणि दोघं पण झोपलेले आहेत, मी चालली इकडे एकटी रनिंगला. गार वाटायला लागलं बघा इकडं पाऊस आला. आमच्या गंगाला पण लय खूप पाऊस झालाय, गंगाला पण खूप पाऊस झाला या. मी तिकडे गेली नाही, भीती वाटू लागली मला गंगाला. आता हे डोळा सहा वाजता जायला, सकाळचे सहा वाजलेले आहेत बघा. सगळ्यांना गुड मॉर्निंग दुमार. <laughs> लय भारी वाटायला लागलं बहिणीनं भावांना मला इकडं, गार भार यायला लागलं मस्त झुळू झुळू. आणि बघा हे आणि ऊसाचं रान आहे इकडून तिकडून. अजून मुक्कामी बस जायचीच आहे आमच्या गावची बघा. अजून मुक्कामी बस साडेसहाला हलते काही की गावातून, चहा पाणी हे ते करत असन आता ड्रायव्हर कंडक्टर. त्याच्यामुळं बघा पक्षी हे बघू शकतात, आंब्याचे झाड हे किती छान आहे इकडं, फ्रेश वातावरण वाटते बघा बहिणींना भावांना. तुमच्या इकडं झाला का नाही पाऊस? आमच्या इकडं तर दररोज चारला साडेचारला पाऊस आहे बघा, दररोज त्याचा टाइमच आहे बघा, चार साडेचारला पाऊस यायला लागला आमच्या इकडं. हात दुखत होता म्हणून बंद केला बहिणीनं भावांना व्हिडिओ मी. आता बघा अजून दुमार सुरू केला. <laughs> हात दुखते माझा, जरा कमजोर आहे ना, मोबाईल लई जड आहे, मोटूचा आहे, पंधरा हजाराचा फोन आहे बारक्या पोराचा, लई जड आहे त्याच्यामुळं हात गुळून येते माझा, त्याच्यामुळं बंद केला बहिणीनं भावांनो. आता सुरू केला पुन्हा व्हिडिओ. बघा लई पाऊस झाला इकडं, हे बघा बघू शकतात कसले ऊस भारी आलेत आमच्या इकडं शिवारामध्ये. हे डिग्रजचं शिवार आहे बघा, डिग्रजचे रान आहे, शेत आहे ते. आम्हाला इकडं रनिंगला यावं लागते बघा बहिणीनं भावांनो, लय भारी वाटते इकडे यायला. झाली का सगळ्यांची चहा पाणी तोंड हे ते धुणं? आता इकडून जाणार, चहा वगैरे करणार, बरंच करणार मी पण. भांडेचा राडा राहिला या, पोरं तवर उठत नाही माझ्या झोपीतून, लय काही सुद्धा करत नाहीत बघा. आणि दुखायचं तर माझं कधी राहते का, का म्हणून मला असं केलं लोकांना कोणाला ठाऊक.
मला तर असं वाटायला लागलं या काय करावं आणि काय नाही. काहूनच लोक एकमेकावर एवढे जळतील का? जे करून खायला लागले कसे बाई पोट भरायले भरू द्यावं ना. कशामुळं खपून घेत नाही कोणाला ठाऊक बहिणीनं भावांना. हे बघा इकडं खाली गंगा आहे बघा, इकडं बघू शकतात. इकडं खाली गंगा आहे ते बघा, खाली मोटर आहे लावायला जातात लोक. हे बघा परत हात दुखायला लागला बघा बहिणीनं भावांनो. हे फोनच लय जड आहे बघा, काय सांगावं तुम्हाला. आता मी एका जागी बसते बघा तिथं आणि तुमच्यासोबत बोलते बघा. माझ्या माहेरला तिकडं लई खूप पाऊस झाला, म्हणजे तिकडं म्हणजे सागवानचं सगळं डोंगर आहे ना त्याच्यामुळं. हे बघा इथं थोडी बसते बघा, लई हात गळून आलाय माझा त्याच्यामुळं. हे बघा इथं बसली बघा, किती छान तिथं खूप आहे बघा बहिणींनो भावांनो. आणि इथं पण वट आहे बघा बसायचा, किती छान आहे इथं, भारी वाटते. आमच्या इकडे पोरं येतात बघा इथं रनिंगला. आज आले नाहीत काय की, आज कोणी दिसाय नाही बघा, त्याच्यामुळं मी एकटीच आली. मुलाला चल म्हणलं तर म्हणे तूच जाई म्हणे, लगेच साडेचारलाच जावं लागते म्हणलं. त्याच्यामुळं मीच आली म्हणलं बहिणींना भावांना जरा ओली तिली चांगलं दाखवा म्हटलं. हां त्याच्यामुळं मग आली मी इकडं घरच्या घरी म्हणलं बोर झाले असं बहिणीनं भावानं. आणि ते आमचं बकरं लईच आरडायला लागलं, लई परेशान करायला लागलं बघा. आता तर कटिंगच चाललंय मला, मला वाटत होतं बघा आता काय करावं घे माय, हातच लई दुखायला लागलं. मला वाटत होतं बघा गप बसून ते बकरं पण बसायच नाही बहिणीनं भावानं, लई आरडायला लागलं इथे बकरं, लई डोकं असं आऊट केलं आहे आरडू आरडू. ते पाट इकली ना, त्या पाटीमुळंच राहत होतं काही की नाही, आता लईच आरडायला लागलं इथे बकरं बघा. उगाच आणलं वाटलं, आठ हजाराला देऊनच टाकाय पाहिजे नव्हतं ते बकरं, उगाच इकलंय ते पाटीला, याला चिकाय पाहिजे नव्हतं. लईच परेशान करायला लागलं आई गं, लईच हात दुखायला लागला आता तर माझा, लईच कमजोर नुसते हाडं राहिले अंगावर, काहीच नाही राहिलं माझं, त्याच्यामुळं थरथर व्हायला लागलं बघा. हां आता घरा गावाकडं चालली बघा बहिणीनं भावानं, आता घरी चालली बघा. आता थोडं बरं वाटायला लागले, हातापाय हे ते मोकळे झाले माझे, इकडं रनिंगला आली म्हणून.
थोडं बरं वाटायला लागलं आता मला. फ्रेश वातावरण वाटते इकडं बघा फिरायला आल्यावर थोडंफार. आता कडं गावाकडं जाते बघा, तोंड हे धुते, चहा हे करते. तवरक पोरं झोपलेलेच असते बघा, काही सुद्धा करत नाहीत ती बहिणीनं भावांनो. त्याला माजलगावला पण जायचं बारक्याला. आता त्याचं पण बारावीचं कॉलेज सुरू होईल बघा. देऊ लागला नाही मला पण तिथं मला बंदच कर म्हणायला लागला व्हिडिओ काढायचा, पण मी म्हणलं नाही काढतेच म्हणलं. आता बहिणीनं भावांना कोणाला तरी बहिणीला भावाला आवडतच असेल माझा व्हिडिओ म्हणलं, कोणाला आवडू नाही आवडं, पण चार माणसं बघणारे असते, चार माणसं इग्नोर करणार असते. बघणार बघन, नाही बघणार नाही बघू परते, काय करायचं मला त्याच्यावर. बळजबरी नसते ना याच्यामध्ये, कोण बघू शकते कोणी बघू शकत नाही, आपल्या आपल्या मनावर असते व्हिडिओचं. त्याच्यामुळं काढा म्हणलं दोन चार दिवसाला तरी एकदा तरी आपला व्हिडिओ. तिकडे यवतमाळामध्ये खूप पाऊस येते बघा, खूप छान वाटते तिकडे फिरायला. पण आता मला दुखणं आलं, दुखायला लागलं म्हणून मला जाऊ वाटाय नाही बहिणींनो भावांनो मित्रांनो. माझा व्हिडिओ तुम्ही कुठकुठून कुठं कुठं पोचते माझा व्हिडिओ तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगा बहिणींनो भावांनो, तेवढं मला पण माहीत होईल माझा व्हिडिओ कुठ कुठून बघतात तुम्ही, कमेंटमध्ये मला सांगा बरं का तेवढं. खूप उपकार होईल तुमचे, मला माहिती होईल जरा कमेंटमध्ये सांगावर कुठं कुठं व्हिडिओज माझा पोचते ते गरीब बहिणीचा. आता घरी चालली बघा मी. बघा इकडं किती मस्त गंगा आहे बघा, या उसामुळं दिसाय नाही बघा, खाली गंगा आहे, उंबरा आहे बघा तिकडं, गंगाच्या पलीकडं उंबरा आहे. मी बाजारला जात होते बघा तिकडं गुंजाला, आईचं मंदिर आहे तिकडं, जत्रा पण भरते तिथं, जत्र्याला जाऊन आली बघा.
आणि पात्रीला पण जात होती बघा मी पहिले, खूप फिरत होती बहिणीनं भावानं, पण आता असली झाली म्हणून मी कुठंच फिराय नाही बघा, बंद केलं मी फिरायचं. आता मला कुठंच जाऊ वाटत नाही बहिणीनं भावांनो. हातपाय सुखाचे असले ना माणसाला फिरू वाटते, बघू वाटते. हे बघा कापसा आमच्या इकडे छोटालेच आहेत बघा बहिणीनं भावानं. परत हिडो काढायला लागली बघा. छोटालेच कापसा आहेत आमच्या इकडे, जास्त मोठा नाहीत बघा कापसाचं. पाऊस आहे पण उगा चार चार पाच पाच पानावर कापसा आहेत आमच्या इकडं शेतात, पण छान आले ते, एक पण तूट नाही झाली आमच्या इकडं. कापसं हे छान आले तिकडं, बघू शकतात तुम्ही. हे बघा कापसाला पाच पाच सहा सहा पानं आहेत कापसाला, तिथेच झाले तर तीच तीच कापसं. उमऱ्याचं मंदिर दिसायला लागलं, बघू शकतात. तिकडं झाडीमध्ये आहे बघा बहिणीनं भावांना, तिकडं पलीकडं उमरा आहे बघा. माझ्या हिडोला लाईक करत जा, सपोर्ट करत जा, फॉलो करत जा. इकडं लई भारी वाटलं आज मला, आनंद वाटलं, लई छान वाटलं इकडं बहिणीनं भावांना. हे बघा लाईक करत जा, सपोर्ट करत जा. मला पण वाटते शेतामध्ये यावं, पण मला दुखायला लागलं बघा माझं. घरचेच कामं करू वाटत नाही, अवसानच राहिलं नाही. ताकद पाहिजे शेतातले कामं करायला लागले करण्यासाठी, त्यांचं तरी काम व्हावं ना शेतात यावर. शेतकऱ्याचं शेतामध्ये काम नाही केल्यावर कुठून त्यांचा तरी फुकट पैसा खायचा शेतकऱ्याचा. त्याच्यामुळं मी घरीच राहते बहिणीनं भावांना. येत नाही मी शेतामध्ये, घरीच राहते बघा. सारखं दुखायला लागलं माझं, दवाखाना केला तरी पण राय नाही बहिणीनं भावांना. त्याच्यामुळं मग घरीच असते बघा मी. इथे दोन नारळाची झाडं आहेत बघा रस्त्याला, किती छान उंच आहे बघा, बघू शकतात बघा किती उंच आहे ते नारळाचे झाडं बहिणीनं भावांना, बघू शकतात बघा बघा बघा.
आता बघा घरी चालली, परत एकदा म्हणते बघा. आता चहा पाणी करा बहिणींनो भावांनो. आता मी पण चालली आता घरी, जरा बरं वाटायला लागले, फिरायला आलती इकडं. मस्त रनिंग वगैरे झालं आज. हे बघा मस्त कसे भरल्या तर पाण्यानं चिखलानं रस्त्याला बांधलेल्या आहेत बघा. माझ्या हिडोला लाईक करत जा, सपोर्ट करत जा. आजचा हिडो इथंच संपते. Bye bye.